नमस्कार, आता सर्वात मोठी बातमी समोर येते आहे. सोलापूर जिल्ह्यातील सर्व शिक्षकांच्या संघटनांचे आंदोलन सुरू आहे. सोलापूर जिल्हा परिषदेच्या पूनम गेटवरती सोलापूर जिल्ह्यातील सर्व शिक्षक संघटनांच्या वतीने शिक्षक समन्वयक समिती स्थापन करून शाळेतील प्रमुख अडचणी व शासनाने काढलेल्या अन्यायकारक जी आर रद्द करण्यासाठी आंदोलन करण्यात आलंय. या आंदोलनामध्ये सर्व मुख्याध्यापक संघटना, सर्व शिक्षक संघटना, सर्व शिक्षकेतर संघटना व क्रीडा शिक्षक संघटना त्यांच्या वतीने शिक्षणाधिकारी, मुख्य कार्यकारी अधिकारी व जिल्हाधिकारी यांना निवेदन देण्यात आले व शासनाकडे आमच्या मागण्यांचे निवेदन पाठवण्याची विनंती केली आहे. यावेळी मार्गदर्शन करताना महाराष्ट्र राज्य मुख्याध्यापक संघाचे माजी अध्यक्ष सुभाष माने सर व विद्यमान अध्यक्ष तानाजी माने सर यांच्यासह सर्व संघटनांच्या पदाधिकाऱ्यांनी शासनाच्या विरोधात घोषणा देण्यात आल्या. CBS News मराठीचे वृत्तसंपादक भारत इंगवले सर यांचा हा रिपोर्ट. यांच्याशी बोलताना काय म्हणालेत आंदोलक पहा.
जर विचार केला तर जवळपास बासष्ट ते पासष्ट शाळांच्या मध्ये शिक्षक कमी झालेले आहेत. याच्यातल्या भविष्यामध्ये वर्षभरातच जवळपास वीस ते बावीस शाळा जणू बंद पडतायत. महाराष्ट्रामध्ये बाराशे ते तेराशे शाळा बंद पडतायत आणि या जर शाळा बंद पडल्या तर ग्रामीण भागातील शेतकऱ्यांची, कष्टकऱ्यांची आणि कामकऱ्यांची ही मुलं कुठं शिकणार हा मोठा प्रश्न निर्माण होणार आहे. आणि म्हणून या शासन निर्णयामुळं महाराष्ट्रातल्या ज्या ज्या शाळांच्या वरती इफेक्ट झालेला आहे त्या शाळातील विद्यार्थ्यांना शिक्षक कोण आहे? आजच कालच्या तारखेचं शिक्षणाधिकाऱ्यांनी आपल्या सुद्धा पत्र काढलेलं आहे समावेशनचं. अनेक संघटना कोर्टात गेलेल्या होत्या. सोळा जून पर्यंत त्याला स्टे दिलेला होता, तर तो स्टेची मुदत संपलेली आहे. त्यामुळे या जर शिक्षकांचं समावेशन झालं तर या शाळेमध्ये एकही शिक्षक राहणार नाही आणि विद्यार्थी कुठं जाणार मग? महाराष्ट्रामध्ये बाराशे तर तेराशे शाळा जर बंद पडल्या तर शिक्षणाचं भवितव्य काय या विद्यार्थ्यांच्या साठी, या ग्रामीण भागातील शाळा टिकल्यासाठी? म्हणून आम्ही मुख्याध्यापक महामंडळानं लिडिंग केलेलं आहे आणि प्रत्येक जिल्ह्यामध्ये आज निवेदन आम्ही देतो आहे. विद्यार्थ्यांचं नुकसान होणार नाही याची आम्ही दक्षता आज घेतलेली आहे. म्हणून आज फक्त निवेदन देतो आहे, शासनापर्यंत हे निवेदन पोहोचवलं जाईल. जर या शासन निर्णयामध्ये बदल नाही झाला आणि या शिक्षकांचं जर समावेशन झालं तर हे रिकामे झालेले विद्यार्थी आम्ही जिल्हाधिकारी कार्यालयामध्ये प्रत्येक जिल्ह्यामध्ये नेऊन बसवणार आहोत. आणि आठ आणि नऊ तारखेला आझाद मैदानावरती जसा विराट मोर्चा निघाला तसंच सगळ्या महाराष्ट्रातील मुख्याध्यापकांच्या आणि शिक्षकांच्या वतीनं, संस्थाचालकांच्या वतीनं, सर्व शिक्षक संघटनांच्या वतीनं भविष्यामध्ये आझाद मैदानावरती आम्ही शाळा बंद करून आंदोलन करण्याचं नियोजन करतो आहे. म्हणून शासनाला एक नोटीस म्हणून आजचं आम्ही निवेदन देतो आहे. याच्यानुसार पंधरा मार्च दोन हजार चोवीसच्या शासन निर्णयामध्ये दुरुस्ती व्हावी अशी आमची सर्व संघटनांची मागणी आहे.